तर इथपर्यंत आलेलो आहोत. आता आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की आपण जागजागी थांबलो, प्रत्येक गावाने असं भरघोस असं आपल्या सर्वांचे लाडके आपले किरणजी लहामटे साहेब यांचं अभिनंदन केलं, स्वागत केलं. तसंच माझ्या बोटा गावात देखील आपल्या साहेबांचं खूप सारं अभिनंदन स्वागत आहे. कुणाला सांगायची गरजच नाही आहे की आपण इथून तिथून बघत आलो की प्रत्येक ठिकाणी पोस्टर लागलेले होते की आपल्या साहेबांनी किती सारा आपल्या आमदार निधीमधून भरघोस असा निधी दिलेला आहे. आणि प्रत्येक गावामध्ये वेगवेगळे आपले मंदिरांच्या ठिकाणी मोठे मोठे असे सभामंडप आपल्याला बघायला मिळालेले आहेत. आणि आपल्या कच नदीच्या पदस्पर्शाने पावन झालेलं आमचं बोटा गाव आणि या गावामध्ये देखील आताच आपण नुकतंच कचेश्वराचं दर्शन घेऊन आलो आणि तिथे देखील भव्य दिव्य असा सभामंडप आपण पाहिलेला आहे. आणि तो मंडप देखील त्या मंडपासाठी लागलेला निधी 55 लाखाचा तो आपल्या साहेबांनी दिलेला आहे. आपल्या साहेबांचं खूप खूप अभिनंदन. तसेच नाही तर आपल्या मराठी शाळेसाठी 2 खोल्यांचं आयोजन नियोजन इथे खूप छान पद्धतीने चाललेलं आहे. त्यासाठी देखील 20 लाखाचा असं भरघोस निधी दिलेला आहे. एवढंच नव्हे तर आपलं महानुभाव पंथासाठी तिथे देखील निधी दिला आहे. आपला सरकारी दवाखाना अगदी आपल्या बायकांसाठी लहान लहान लेकरं लांब लांब न्यावे लागतात आणि त्यासाठी देखील जवळ उपलब्धता व्हावी यासाठी देखील मोठा असा भरघोस निधी तिथे देखील दिलेला आहे. आणि एवढंच नाही तर आपल्या आपण आसपास गावामध्ये बघतो छोटे मोठे अगदी रस्त्यांसाठी देखील निधी दिलेला आहे. आणि एवढंच नाही तर आपले आमदार साहेब अगदी सगळ्यांच्या सुख दुःखामध्ये नेहमी हजर असतात आणि त्यामुळे साहेबांचं खूप सारं पुन्हा एकदा अभिनंदन. आणि साहेब मला एवढंच एक सांगायचं आहे की मी माझ्या बोटा गावामध्ये महिला बचत गटासाठीचं म्हणजे जे काही काम करत आहे त्यामध्ये मला आशा आहे की आम्ही नक्कीच यशस्वी होणार, कारण तुमचे सारे खूप मार्गदर्शन आमच्या पाठीशी आहे. आणि त्यानंतर माझ्या म्हणजे महिला भगिनी खूप साऱ्या उत्सुक असतात, कुठलाही कार्यक्रम असू द्या त्यामध्ये उत्सुक असतात, परंतु आम्हाला भांडवल कमी पडते ते निधीचं, तेव्हा आमच्या महिला बचत गटासाठी थोडाफार निधी तुम्ही द्यावं अशी माझी इच्छा आहे. कारण कधी कधी माझ्या महिला भगिनींना अगदी शाळेत लेकरांसाठी 2000 रुपयाची सुद्धा गरज लागते, परंतु ते भांडवल आमच्याकडे एवढं जास्तीचं नाही आहे, म्हणून थोडा निधी दिला तर त्या माझ्या महिला भगिनींना आपल्या लेकरांना थोडंफार म्हणजे शाळेमध्ये फी भरण्यासाठी उपयोग येईल. आणि सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये आमच्या महिलांना खूप सारं म्हणजे आवड आहे खेळाची, तर मी आता पाहिलं अकलापूर गावामध्ये लेझिम पथकमध्ये तुमचं खूप छान स्वागत झालं. आमच्या महिलांच्या देखील अंगात आलं, आम्ही पटकन लेझिम घ्यावा आणि खेळावा, परंतु आमच्याकडे हे उपलब्ध नाही आहे. कारण आमच्या शाळेत जर आम्ही गेलो तर आता आपलं 20 तारखेला आपल्या नाथबाबांची पुण्यतिथी.
येते, त्यासाठी लेझिम मुलांना लागतात. कारण आणि सर लोक म्हणतात नाही नाही तुम्हाला काही मिळणार नाही, कारण आता गणपती उत्सव अगदी तोंडावर ठेपलेला आहे आणि त्यासाठी आम्हाला लेझिम पथक पाहिजे आहे. तेव्हा तुम्ही थोडाफार निधी जर आमच्या महिला बचत गटाला दिला तर हे देखील आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम खूप छान पद्धतीने करू. आम्हाला गायनाची भजनाची देखील आवड आहे, टाळ वगैरे घेऊ, असं सगळं करू. आणि मला माहीत आहे की आपल्या साहेबांच्या डिक्शनरीमध्ये नाही हा शब्द कुठेच नाहीये. कुणी संवाद टाकावा,
लहानका साहेबांचा.
कोणी एखादा शब्द टाकावा आणि त्यांनी नाही म्हणावं असं कुठे आलंच नाही. म्हणून इथून पुढे देखील येणाऱ्या काळामध्ये आपण आमदार साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणाने, मी सांगते माझं बोटा गाव आणि आसपासचे सगळे पठार भागातील उभे आहोत आणि विशेषतः म्हणजे माझ्या महिला भगिनी, माता भगिनी देखील तुमच्या पाठीशी उभे आहोत हे तुम्हाला निश्चितपणाने सांगते. अजिबात तुम्ही घाबरायचा विषय नाही आहे. तुम्ही एक पाऊल पुढे टाका, दुसरा पाऊल आमच्या माता भगिनी तुमच्या पाठीमागे टाकणार. मी आता जाता जाता एकच सांगतेय, आमदार साहेब मनामनात, प्रत्येकाच्याच मनामनात आणि लाडकी बहीण घराघरात. जय भारत, जय हिंद.